भक्त वत्सला करुणाकारा, ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे. प्रभू, माझ्या मुलाला मी एकशे आठ शंभर शिवलिंग पार्थिव शिवलिंग करून मी त्या पुत्राला प्राप्ती केलेली, माझा पुत्र मला वापस द्या. शंकर भगवंताच्या समोर या बाळानं चालत जायचं, देवाजवळ चालत जा, देवाजवळ, शंकराजवळ, महादेवाजवळ, पटपट पाय उचल हो भाऊ. भगवान शंकर सांगतात, चिंता करू नको, तुझा पुत्र तुला पाहिजे, तू अंतकरणाने माझी सेवा केलीस, हा घे तुझा बाळ. तुम्ही ते बाळ त्यांच्या हातात द्यायचं. हे घ्या भाऊ, टाळी वाजवा. घुष्माती पावन करे भक्ती, शिव की कृपा से मिला पुत्र, वैराग्यशील करुणामय, करे शिव को पुकार. जय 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 शिव ओंकार,
ओंकारा
जय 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 ओंकार.
ओंकारा.
शंकर भगवान म्हणतात, सांग तुझ्या मुलाला ज्याने मारलं ना त्याला मृत्यूदंड देतो, आता मी त्याला मारणार. तुम्ही रडत रडत जायचं आणि शंकराचे पाय पडायचे, क्षमा करा महाराज. डोकं टेका पायावर, टाळी वाजवा. बस थांबा तिथे, तसंच थांबा, हात जोडून जोडून जोडून. शंकर भगवान बस त्रिशूलाने तुला मारूनच टाकेल, सोडणार नाही. तिकडून त्रिशूळ, बस सोडणार नाही तुला. पण घुष्मा म्हणते, शंकरा माफ करा, असं करू नका, तुम्ही सांगायचं असं मारू नका माझ्या बहिणीला. हो दीदी, असा हात करायचा, मारू नका, क्षमा करा, माफ करा. घुष्णा घुष्मा नामक राणीचं ऐकलं. शंकर म्हणतात, तुझ्यामुळे मी तुला पुत्र वापस दिला. जो कोणी एकशे आठ पार्थिव शिवलिंग घुष्णेश्वरच्या तळ्यावर अर्पण करेल, असाच बालक मी त्याला दान करेल. घुष्णेश्वर नाव प्रख्यात आहे. वेरूळ घुष्णेश्वर. घुष्णेश्वरा श्री घुष्णेश्वरा, घुष्णेश्वरा श्री घुष्णेश्वरा,
घृष्णेश्वरा श्री घृष्णेश्वरा, घृष्णेश्वरा श्री घृष्णेश्वरा.
दयावंत हा घुष्णेश्वरा, कृपावंत हा घुष्णेश्वरा,
दयावंत घृष्णेश्वरा, कृपावंत घृष्णेश्वरा.
तारी वाजवा. आरतीची यजमान तयार राहा. करुणा करा स्वामी करुणा करा, हरा हर बोले करुणा करा, स्वामी करुणा करा, हर हर बोले करुणा करा. हर हर
आजचे आरतीचे यजमान.
सगळ्यांनी वरती हात करा. एक मंत्र म्हणतो, त्याची फलश्रुती तुम्हाला मिळेल, मला मिळेल. म्हणायचं ओम नमः शिवाय. सगळ्यांनी डोळे लावा, सगळ्याला काशीचं पुण्य मिळेल. लावले का डोळे? हात वरती. तदं दर्शनमात्रेण पातकं नैवातिष्ठन्ति इदानीं त्वचया दुष्टं सत्पापे भस्मतां रजतं अपकारशं यशस्वतं उपकारं करोति चं तस्वं दर्शमात्रेण पापं दुरतरं भुजतेह. एतं श्रुतं मया देवं भगवत्मत्यन्तभूतं यः तस्मै कृतं येन क्रियतां च सदाशिवः. घुष्मेश्वर भगवान की जय. हर हर महादेव की. भगवान घुष्मेश्वर महाराजांनी दर्शन दिलं, घुष्माचा उद्धार केला आणि घुष्मा नावाने आजही ते ज्योतिर्लिंग ओळखलं जातं, त्याचं नाव आहे घुष्मेश्वर भगवान. अशा भगवान परमात्म्याची कथा तुमच्यापर्यंत मी आज पोहोचवली. उद्या नवीन कथा मी तुम्हाला सांगेल. आता सर्वांनी आरतीसाठी हर हर महादेव म्हणून ज्यांनी आरती आणल्या आहेत ना, जे आरतीचे यजमान असतील ते वरती येतील आणि ज्यांनी साधी आरती आणली आहे तिथंच आरती पेटवा, आरती करा. बिगर आरतीचं येऊ नका बरं. रोज आरती घेऊन या, प्रसाद घेऊन या. ज्यांनी केळीचा प्रसाद आणलाय एका केळी.